नमस्कार मंडळी, तर बघा आता आपला खरं तर ऑक्टोबर महिना पण संपत आलेला आहे. आता आपण म्हणतोय थंडी पडते थंडी पडते, पण थंडी काय पडना झाले आणि पावसाला काय जोर भरलाय देव जाणे. बघा किती पडतोय किती पडतोय, ह्याला की कधी म्हणायचं थांबा म्हणून. म्हणजे पाऊस पडतो तो पडला मेमध्ये. मेमध्ये एवढा पाऊस पडला की विचारायची सोय नाही. तेव्हापासूनच पावसाळा, मे महिन्यापासूनच पावसाळा स्टार्ट झालेला आहे. तर ते आता गणपती झाले, नवरात्री झाले, दिवाळी झाला, दसरा झाला, सगळं काय झालं. आता मला वाटतं 31st पण करून जाणार आहे वाटतं. बघा काय बोलायचं या पावसाला आता आपण सांगा. 31stला पण आपण डान्स नाही करायचा, काही नाही करायचं, पार्टी नाही करायची. पावसात पाऊस पडतोय ते बघत बसायचं. आता हेच काम आहे आपल्याला. बघा तुम्ही बघा, हे वातावरण बघा कसं झालं, पूर्ण पावसाचं झालं आणि ऑलरेडी पाऊस पडायला लागलाय. मला तर आता 12 महिने पाऊस राहणार आहे बघा ना. आणि जोर धरला बघा, जशी बाहेर आली तसा जोर धरला, लयच जोर आला या पावसाला पडायला. काय बोलायचं सांगा आता. एवढा पाऊस, एवढा पाऊस कधी कुठं असतो का? बघा किती जोराचा पाऊस पडतोय बघा, किती जोर धरलाय. ह्याला काय म्हणायचं, उन्हाळा म्हणायचं, हिवाळा म्हणायचं, पावसाळा.